हाय फ्रेंड्स, मी आली माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये. ॲक्च्युली खूप दिवसानंतर हा योग आला आहे. एका त्या स्कूलमध्ये फंक्शन आहे आविष्कारचं आणि म्हटलं चला मी जातेच आहे तर तुम्हाला पण त्याची स्कूल दाखवते. आणि ही खूप सुंदर स्कूल आहे, त्यांचं एज्युकेशन छान आहे, मुलांना खूप छान लक्ष देतात आणि मी तर सॅटिस्फाईड आहे या स्कूलमधून त्याला ॲडमिशन घेऊन. तर चला मी तुम्हाला त्याची स्कूल दाखवते. हे वॉचमन काका आहेत आणि खूप छान शिकवतात मुलांना, प्रत्येक मुलाला व्यवस्थित लक्ष देतात. ह्या साईडला इकडे मोठं गार्डन आहे आणि तिकडं मुलांना खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्यांच्या स्वतःच्या, आणि आपण म्हणजे एक्स्ट्रा पण ॲक्टिव्हिटीज काय करायचं असेल तर समोर एक क्लब आहे मोठा, तिकडे क्रिकेट आहे, फुटबॉल आहे. ह्या आपण वॉचमन काकी ह्या साईडला खालच्या ग्राउंड फ्लोअरला ह्यांचं कॅन्टीन आहे आणि मेडिकल रूम आहे. प्रिन्सिपलचं केबिन पण इकडे खाली आहे ग्राउंड फ्लोअरला. आणि एवढ्या स्टेअर बघूनच मला चढायला तर कंटाळा आला आहे खरं तर, पण ह्यांना लिफ्ट पण आहे. आपल्या वेळेला अशा छान छान स्कूल असतात तर किती मज्जा आली असती. हे जो आता हा फर्स्ट फ्लोअर दिसतो ना, इकडे प्ले ग्रुपचे असतात मुलं, म्हणजे प्ले ग्रुप, सिनियर KG आणि ज्युनियर KG. आणि वरचे जे फ्लोअर आहे तिकडे फर्स्टपासून 10thपर्यंतची मुलं आहेत. खूप छान क्लासरूम असतो, खूप छान क्लीन ठेवतात आणि मस्त आहे स्कूल. म्हणजे मी खूप दिवसांनी आले, खूप आणि वेगवेगळ्या आता गोष्टी केलेल्या आहेत इकडे. तुम्ही बघा मुलांनी काय छान छान केलं आहे. आणि हे टीचर मदत करतात पण मुलांकडूनच हे सगळं करून घेतात आणि त्यामुळं खूप छान डेव्हलपमेंट होते मुलांची. वेगवेगळ्या गोष्टी नव्याने शिकायला मिळतात त्यांना, रोज एक नवीन गोष्ट शिकवतात आणि तो घरी आल्यावर मला सगळं सांगतो. आता हा एक आविष्कारचा प्रोजेक्ट होता, तिकडे प्रत्येक मुलाने आपलं आपलं एक थीम म्हणजे एक एक सब्जेक्ट घेऊन ते केलेलं होतं. तर प्रत्येक मूल त्याच्या त्याच्या ह्याच्याजवळ जाऊन ते एक्सप्लेन करणार असं एक होतं. टीचरनी खूप सारा सपोर्ट केला यामध्ये मुलांना. ह्यांना फक्त हे आता एक्सप्लेन करायचं आहे. माझ्या सम्यकनं पण केलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा रॉकेटचं केलं आहे, चंद्रयान. खूप गोष्टी यातून मुलांना शिकायला मिळतात. म्हणजे पुस्तकी ज्ञान तर पाहिजेलच, पण प्रॅक्टिकली जेव्हा त्या गोष्टी आपण एक्सप्लेन करतो ना तेव्हा ते मला वाटतं जास्त लक्षात राहायला मदत होते. आता हा माझ्या सम्यकचा म्हणजे प्रोजेक्ट आहे. इकडे सन, अर्थ आणि प्लॅनेट म्हणजे मर्क्युरी, व्हीनस वगैरे हे जे काय प्लॅनेट्स सगळे आहेत ना, ते त्यांना एक्सप्लेन करायचे होते. स्पेसमधल्या ज्या काही गोष्टी आहेत ते त्यांना एक्सप्लेन करायच्या होत्या. त्याच्या वेगवेगळ्या काय फंक्शन आहे, ती काय म्हणजे आहे सगळं त्याचं छान एक्सप्लेन तो घरी इतका छान करत होता ना, आणि स्कूलमध्ये गेल्यावर काय माहिती जरा थोडं दडपण वगैरे आलं की काय त्याला. पण मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर ऑर्गनाईज केलेला हा फंक्शन होता. खूप छान वाटलं मला जाऊन खरंच. त्यानिमित्ताने टीचर भेटतात, मुलांच्या म्हणजे आपण मुलांविषयीच्या गोष्टी त्यांना विचारू शकतो, त्यांची अभ्यासात कसं आहे किंवा काय, त्यानिमित्ताने सगळं बोलायला वगैरे मिळतं. म्हणून शक्यतो अशा प्रोग्रामला मी वेळ काढून जाते. आणि हे खूप छान केलं होतं. तो 4 वेळा तिकडे जात होता, त्याला ते एक्सप्लेन पण करायचं होतं आम्हाला, पण काय मध्येच त्याचा मूड होत होता नाही. पण फायनली आत्ता ह्या वेळेला त्याने छान एक्सप्लेन केलं आणि मी खूप हॅपी आहे त्या बाबतीत. तो करतो, अभ्यास पण करतो. आत्ताची मुलं खूप प्रोॲक्टिव्ह आहेत ॲक्च्युली, आपल्याला त्यांना वेगळं असं काही सांगायची गरज नाही. खूप छान अभ्यासात पण असतात. थोडं मोटिवेशन त्यांना दिलं ना तर मे बी ही मुलं खूप कमी ह्याच्यात खूप गोष्टी शिकतात. फक्त तो मार्ग चांगला असला पाहिजे. हे एक रेडियमचं एका मुलाने केलं होतं. हा मला वाटते सेकंड बीमधला मुलगा होता काहीतरी, त्यांचा ग्रुप होता, त्यांनी हे केलं. टीचरच्या हेल्पनेच करतात, पण छान केलं होतं. आणि हा सारखा फिरून फिरून त्याच्या त्या प्रोजेक्टजवळच येतोय बघा. त्याला ते सगळं सारखं बघायचं आहे, ठेवायचं आहे. आणि हे सगळं आम्ही छान बघितलं, सगळ्या मुलांच्या ॲक्टिव्हिटी बघितल्या. इकडे आता फीडबॅक द्यायचा होता, तो दिला आणि आम्ही घरी आलो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?